साप तुम्ही नेमका कुठं पाहिला ताई?
या इथं इथं.
इथं आहे का? किती वेळा झाला साप पाहून तुम्हाला?
10-15 मिनिटं झाले.
ओके, आपण आता बघूया कुठला साप आहे ते. मी दत्तात्रय मोरे, आदर्श सर्पमित्र ग्रुप या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मित्रांनो, असेच नवीन नवीन सापांचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आता आपण बघूया कुठला साप आहे ते आणि त्याला वाचवूया. ओके, साप
बघ दत्तू भाऊ कितीच.
आहे. तर हा दोन साप आपल्याला दिसलेले आहेत इथे. बघूया,
मला बरणी द्या, बरणी.
एक बरणी द्या.
हे पहा मित्रांनो.
दोन साप आहेत इथे. साप आहे हा ग्रीन रंगाचा गवत्या. पहिले तर आमचा डाऊट होता की हा दिवड असेल असं, परंतु गवत्या हा साप दिसलेला आहे. हा कातीवर आलेला साप दिसतोय आपल्याला. ॲक्च्युली हा कात वगैरे काढण्यासाठी या ठिकाणी आला असावा. हा ग्रास snake किंवा ग्रीन snake याला म्हटलं जातं. अतिशय शांत स्वभावातला हा साप आहे. हा कात टाकण्यासाठी या ठिकाणी आलेला असावा. ही बघा, संपूर्ण रंग कात याने काढलेली आहे. काही थोडे अवशेष त्या कातीचे राहून गेलेले आहेत. हा ग्रास snake किंवा ग्रीन snake याला म्हटलं जातं. तर हा दुसरा साप जो आहे तो पण गवत्याचा आहे. हा अतिशय शांत स्वभावाचा हा साप. याचं प्रमुख खाद्य जे आहे ते आहे बेडूक. हा गवता प्रदेशामध्ये आपल्याला दिसून येतो मित्रांनो. याचं प्रमुख खाद्य बेडूक आहे. हा बिनविषारी साप आहे ताई. हा बिनविषारी साप असलेला शांत स्वभावाचा हा साप, परंतु ज्या वेळेला हा चिडतो किंवा एखाद्या शत्रूकडून पाहिला जातो, माणसाकडून पाहिला जातो, त्यावेळेला हा
बापरे, मोठा.
बापरे, बराच मोठा आहे.
साप जो आहे हा गवत्या असतो, परंतु याला हा ज्या वेळेला दिवसला जातो, चिडतो, त्यावेळेला हा आपलं तोंड जमिनीपासून उंच करतो आणि आपलं तोंड हे फुगवून घेतो की जेणेकरून एखाद्या शत्रूला वाटलं पाहिजे की हा हिरवा नाग आहे. मी दत्तात्रय मोरे, आपण थोड्यापूर्वी जो साप पकडला गवत्या, ते साप आपण आता सोडत आहोत. निसर्गात जसा आहे तसा त्या सापाला आपण सोडत आहोत. तुम्ही पाहाल आता त्याला सोडताना. दोन्ही साप आपण निसर्गमुक्त करत आहोत. हे कदाचित मिलनावरती असतील किंवा ठीक आहे, बघा आता.